निर्धार हे वर्म चुकू नये, निष्ठा पाहिजे मायबाप. ठामपणा महत्वाचा आहे मायबाप. किती निष्ठा होती भगवंताविषयी आमच्या नामदेवरायांच्या अंतकरणात ऐका. नामदेवरायांची परिस्थिती आपली जेमतेम होती. संतांची भौतिक परिस्थिती चांगली काय असेल असेल असं सांगता येत नाही, पण अंतकरणातून ते इतके श्रीमंत असतात की त्यांची श्रीमंती कोणत्याच मोजमापात मोजता येऊ शकत नाही. नामदेवरायांची एकादशीचं व्रत अत्यंत निष्ठेनं चालू मायबाप. आणि नामदेवरायांच्या धर्मपत्नी राजाई माता श्रीमंत घराण्यातली कन्या होती मायबाप. नामदेवरायांच्या घरी संसार चालू होता. त्या राजाईचे दोन बंधू एकदा भेटायला आले, बहिणीचं काय चाललंय. भाऊ आल्या म्हणल्या बहीण बी खुश करा, बहिणीचं लय भावा प्रेम असतं. हा, मालकाला वाटतं मालकिनीचं माझ्याच लय प्रेम आहे, तुमचा भ्रम आहे. त्यांचं खरं प्रेम त्यांच्या भावावर आहे. संसार बघा किती चिकाटीनं करत्या. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, अख्ख्या गावाला सांगत्यात माझ्या भावाने घेतली. घेईन ना, त्याला बिड्या वड्या मिळाला ना, तुम्हाला साड्या घ्या मोकळा आहे का तू? हा, रांग जाताना सांगत आता खायचं एकाचं आणि गायचं एकाचं, आणि वरून मालकाला साड्या दाखवते. हा, भावाने घेतली आणि तेव्हा म्हणतात छान आहे, अरे तुझाच माल आहे. खिशात हात घालून बघायचा कपडे धुताना नोटा कुठं गायब होते ते. हे बहीण भावाचं लय प्रेम. आणि बहीण भावाचं प्रेम आता राहिलं नाही जमिनीला मार्केट आल्यामुळं. बहीण भावा दावा लावते पैसे फेकन मग सहीला ये. ज्यांच्या रोडच्या कडच्या जमिनी समृद्धी हायवे MIDC जिकडं आल्या त्यांना इचरा बहिणीचा तडाखा. ते म्हणतात नको रे, यम परवाडला पण बहीण नाही. हा, आणि त्यात दाजी पेताड असा मग तर कामच झालं. अवघड आहे मायबाप. आणि आता सख्या बहीण भावाचं प्रेम नाती तुटत चालली. आणि सध्या नवीन बहीण भाऊ आलेत, गुरु भाऊ गुरु बहीण इकडे आल्यात का? गुरु मामा सख्य काय वारलेत का तुमचे बुवा? नडे आडीला गुरु का ठेवा ना, पण सख्याचा बी जरा विचार करा. अरे पैसा हा गौण विषय मायबाप. नाती टिकवा, बहीण भावाचं प्रेम टिकवा. बहीण भावाचं प्रेम आमच्या वारकरी संप्रदायाने जगाला शिकवलं. ज्ञानोबाराने मुक्ताबाई मिथ्या कल्पना मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि बहिणीच्या प्रेमासाठी ज्ञानोबाराया ताटीचा दरवाजा उघडून बाहेर येतात. हे बहीण भावाचं प्रेम आहे मायबाप. आणि हे प्रेम टिकवणं ही काळाची गरज आहे. विठ्ठल भाऊ आले म्हणले बहीण खुश, पण जेवढी राजाई खुश झाली तेवढ्याच मिनिटात दुःख झालं. कारण भाऊ आलेत पण घरात धान्याचा कण नाही, काय खाऊ घालायचं भावाला. आणि संसारामध्ये किती दुःख असलं तरी माझी खरी लक्ष्मी असते ना, स्वतःचं दुःख कधी माहेरला सांगत नाही. हा सगळं झाकून लपून आईने विचारलं तरी म्हणते काय नाही आई माझं छान चालू आहे. परिस्थिती किती ती ओरिजिनल लक्ष्मी म्हणायची. आणि मिनटा मिनटाला आईला मिस कॉल देते. हा, आणि बऱ्याच आयांनी पुरीचा संसार फोडल्यात. गुड्डी गुड्डी ग बस तू फोन स्विच ऑफ कर, तिला ब्लॉक करून टाक.